ओतूर शहर एकतेचे प्रतीक. ओतूर येथील शादीखाना बांधकामाचे भूमिपूजन रोहो. देश व राज्यात हिंदू व मुस्लिम समुदायात वैराच्या बातम्या येतात. मात्र जुन्नर तालुक्यातील ओतूर शहरात असले प्रकार कधीही घडत नाही. मुस्लिम समाजाची देशाच्या स्वातंत्र्यापासून आजच्या आधुनिक भारताचा पाया ठेवण्यात महत्त्वाची भूमिका आहे. यामुळेच आम्ही दिवाळी जेवढ्या श्रद्धा व उत्साहात साजरी करतो, त्याच भावनेने ईदही साजरी करतो. यामुळेच ओतूर शहर एकतेचे प्रतीक असल्याचे प्रतिपादन आमदार अतुल बेनके यांनी केले. शहरातील ओतूर येथील मोमीन गल्ली परिसरातील मस्जिदजवळ आमदार बेनके यांच्या प्रयत्नाने तीस लाख रुपयांच्या निधीतून मंजूर शादीखाना बांधकामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार अतुल बेनके होते. प्रमुख पाहुणे म्हणून समदभाई इनामदार, माजी सभापती विशाल तांबे, ज्येष्ठ नेते विनायक तांबे, अकीफ इनामदार, तौसिफ अत्तार उपस्थित होते. याप्रसंगी अकीफ इनामदार यांनी मुस्लिम समाजाने आमदार बेनके यांच्याकडे जेव्हाही मागणी केली तेव्हा आमदार बेनके यांनी निराश केले नसल्याचे सांगितले. यावेळी बोलताना माजी सभापती विशाल तांबे यांनी आमदार बेनके यांच्या नेतृत्वात विकास कामांना गती दिली जात असल्याचे सांगितले. प्रास्ताविक विनायक तांबे यांनी मांडले. सूत्रसंचालन शकील तांबोळी यांनी केले. कार्यक्रमाला चांद मोमीन, सिकंदर तांबोळी, सरपंच छाया तांबे, उपसरपंच प्रशांत डुंबरे, ग्रामपंचायत सदस्य मनीषा वारे, तंटामुक्ती उपाध्यक्ष विवेक पानसरे, कुलदीप कर्डिले, जयप्रकाश डुंबरे, संतोष तांबे, सोनल डुंबरे, राहुल डुंबरे, शकील तांबोळी, नौशाद मनियार, रशीद मोमीन, शफी मोमीन, रईस मनियार, रज्जाक इनामदार, इक्बाल इनामदार, फिरोज मुंडे, गनीभाई मोमीन, परवेज मनियार, मतीन इनामदार यांच्यासह मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते.